नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओसोबत बीडकर साडीवाला यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज पण आपण सुंदरसा साडी पॅटर्न आणलेला आहे चॅनलवर, चंद्रकोर पैठणी. मित्रांनो, जॉर्जेट कपड्यावर चंद्रकोर प पैठणीचा साडी आणलेली, पॅटर्न आणलेला आहे मित्रांनो. एवढी मस्त साडी आहे ना, कार्यक्रम फंक्शन आणि याच्यामध्ये वापरायला खूप सुंदर आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये कलर पण छान छान आहेत. कलर असा जे रनिंग आपले ब्राईट कलर मित्रांनो तेच कलर आहेत. असा पिवळा आहे हिरव्याच्या कॉम्बिनेशनवर. पहिले बघितलं आपण राणी कलर, नंतर रेड आहे, एकदम ब्राईट कलर आहेत मित्रांनो. कपडा पण एवढा मस्त आहे ना, फुल वॉशेबल कपडा आहे, होम वॉश कपडा आहे मित्रांनो. आणि साडी मागवण्याची प्रोसेस तीच राहील आपली, जी साडी आवडते तिचा स्क्रीनशॉट काढायचा, जो स्क्रीनवर नंबर चालू आहे त्या नंबरवर फोटो टाकायचा मित्रांनो. आणि फ्री शिपिंग राहील, वेगळा चार्ज शिपिंग किंवा साडी मागवण्याचा आपल्याला लागणार नाही. जी साडी म्हणजे त्याच्यामध्येच ॲड आहे स सर्व गोष्टी. आणि मित्रांनो, जर आपण घरगुती साडी व्यावसायिक असाल किंवा आपल्याला साडीचा व्यवसाय चालू करायचा असेल, त्यांच्यासाठी सुद्धा गाव पातळीवर किंवा असं कुठं पण खूप ट्रेंडिंग आहेत मित्रांनो. चंद्रकोर पॅटर्न हा सध्या महाराष्ट्रभर ट्रेंडिंग आहे, त्याच्यामुळं आपल्या दुकानावर प्रत्यक्ष येऊन आपण बंडल टू बंडल घेऊन जाऊन चांगल्या मुनाफ्याने साडी विकू शकतात मित्रांनो. फुल क्वांटिटीमध्ये माल अवेलेबल आहे आपल्याकडं. आणि त्यातल्या त्यात कुठला कार्यक्रम असेल त्याच्यामध्ये आपल्या लग्न बस्त्यामध्ये किंवा ल देण्या घेण्यासाठी किंवा असं भरपूर कुठल्या पण कार्यक्रमाला देण्यासाठी खूप सुंदर साडी आहे मित्रांनो. एक साडी पण परचेस करा किंवा बंडल टू बंडल पाहिजे असेल ते पण आपण मागवू शकतात. तर असे ह्याच्यामध्ये सहा कलर आहेत सध्या, तर पाचच आहेत मित्रांनो, पण सहाची मॅचिंग आहे ह्याच्यामध्ये, सहावा कलर. तर आपण चला एक साडी ग्रीन कलरची उघडून बघू मित्रांनो. अशी आपण साडी उघडली, एकदम सुंदर डिझाईन आहे चंद्रकोरची आणि रेड काटामुळं ग्रीन कलरला एवढा सुंदर लुक आला मित्रांनो एकदम. आणि कपडा पण एकदम भारी आहे मधला, हेवी झोमॅटो कपडा आहे आणि कलर पण छान छान आहेत मित्रांनो. ग्रीन आहे, पिवळा आहे, लाल आहे, मोरपंखी. आणि साडी ही लेस आपल्या साड्यांना मित्रांनो, प्रिंटेड साड्यांना तर फुल लेस येतेच येते, पण आपल्या ज्या अशा समजा छोट्या मोठ्या वर्कच्या धाग्यावरचं काम आहे मित्रांनो या साडीला. आणि ज्या अशा वर्कच्या साड्यासुद्धा त्यांना सुद्धा आपल्याकडं फुल लेस येणार आहे साडीला. आणि मित्रांनो अशी फुल लेस आहे साडीला लास्टपर्यंत. आणि त्यानंतर असा डिझाईनचा ब्रॉकेटवाला ब्लाऊज आहे, अगदी छान ब्लाऊज आहे मित्रांनो बारीक डिझाईनवर. कलर पुन्हा एकदा हा ग्रीन आहे, मोरपंखी रेड, पिवळा आणि राणी कलर, असे ब्राईट कलर आहेत मित्रांनो सर्व. साडी आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया अशा छानशा साडी पॅटर्नसोबत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.